नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T result जो की नुकताच जाहीर झालेला आहे, तो रिझल्ट आपण डाउनलोड करून घेतला नसेल तर डाउनलोड करून घ्या व आपल्याकडे सेव्ह ठेवा, जेणेकरून त्याची आवश्यकता असल्यानंतर म्हणजेच कॅप राऊंड झाल्यानंतर तो आपल्याला उपयोगात येईल. विद्यार्थी मित्रो, कॅप राऊंड ही आपली महत्त्वाचा टप्पा जो आहे, आपला रिझल्ट जाहीर झाल्यानंतर सर्वप्रथम त्याची आपल्याला प्रतीक्षा असणार आहे. कॅप राऊंडचे कसे टप्पे पडतात व त्यामध्ये येणाऱ्या ज्या पायऱ्या आहेत, स्टेप्स आहेत, त्या आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर चला पाहूया कसा असेल आपला कॅप राऊंड. आता रिझल्ट लागल्यानंतर आपला कॅप राऊंड सर्वप्रथम अलॉट होईल. कॅप राऊंड अलॉट होणे म्हणजेच आपल्या कॅप राऊंडचा शेड्यूल येणे. तर कॅप राऊंडचा जो शेड्यूल आहे ह्याचं नोटिफिकेशन सेपरेट येत असतं. आपला रिझल्ट डाउनलोड करून घेण्यासाठी आपल्याला काही अवकाश कालावधी दिलेला असतो. त्या कालावधीनंतर आपल्याला कॅप राऊंडच्या ज्या शेड्यूल डेट्स आहेत, कॅप राऊंड शेड्यूल जो आहे तो आपल्याला अलॉट झालेला पाहायला मिळेल. सी ई टी सेलवरतीच या याचं नोटिफिकेशन अनाऊन्समेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ती बाब झाल्यानंतर सर्वप्रथम जी गोष्ट आपल्याला करायची असते ती म्हणजेच कॅप राऊंडमध्ये ज्या डेट्स दिलेल्या असतात, means note calendar of C A P. तर ह्याचं जे कॅपचं कॅलेंडर आहे, कोणत्या दिवशी कोणती कृती करायची आहे ह्याचा तो चार्ट असतो, टेबल असतो. तर त्यामध्ये आपल्याला सर्व डेट्स काय करायचे असतात, नोट करायचे असतात, लक्षात ठेवायचे असतात. सर्वप्रथम जो टप्पा आहे तिथला तो म्हणजेच स्टार्टिंग ऑफ रजिस्ट्रेशन. जसं तुम्ही बी एड सी ई टीचा फॉर्म भरताना रजिस्ट्रेशन केलं होतं, सेम रजिस्ट्रेशन आपल्याला परत एकदा राऊंड फर्स्टसाठी करावं लागतं. तसेच विद्यार्थी मित्रो, राऊंड फर्स्टनंतर राऊंड सेकंड, राऊंड थर्ड आणि झालाच तर राऊंड फोर्थ ह्या सर्व टप्प्यावरती आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. ही बाब आपण लक्षात ठेवा. म्हणजेच ह्या कॅप राऊंडमध्ये, पहिल्या कॅप राऊंडमध्ये ज्या ज्या बाबी आहेत त्या बाबी आपल्याला सर्व कॅप राऊंडमध्ये सेम कराव्या लागतात. ही बाब आपण लक्षात ठेवावी. तर रजिस्ट्रेशनला आपल्याला एक चांगला कालावधी दिलेला असतो. तो कालावधी म्हणजेच तब्बल पंधरा ते वीस दिवस, म्हणजेच पंधरा ते वीस दिवस ह्याचे रजिस्ट्रेशन चालतात. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याला जी डेट दिलेली आहे ह्या डेटमध्येच आपल्याला हे काम करणे गरजेचे आहे, कारण पूर्णतः आपलं सी ई टी सेल जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने चालतं. ज्या दिवशी शेवटच्या डेटनंतर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं बाकी राहिलं असेल तर ते आपल्याला करता येणार नाही, ही बाब आपण लक्षात ठेवा. व ह्या ऑनलाईन कॅप पद्धतीमध्ये आपण कुठल्याही पद्धत कुठल्याही स्टेपला, कुठल्याही पायरीवरती जर आपण रजिस्ट्रेशन करणे किंवा अपडेशन करणे राहून गेलं तर आपण या प्रक्रियेतून बाहेर होतो. ही गोष्ट आपण प्रकर्षाने लक्षात ठेवावी. तर स्टार्टिंग ऑफ रजिस्ट्रेशन डेट ही आपल्याला अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्यानंतर आपले जे सर्व डॉक्युमेंट्स आहेत ते आता आपल्याला रेडी ठेवणं गरजेचं आहे, आपल्याजवळ हस्तगत करून घेणं गरजेचं आहे. तर डॉक्युमेंट्समध्ये साधारणपणे आपल्याला माहीत आहे की आपले दहावी बारावी म्हणजेच टेन्थ ट्वेल्थ मार्क्स मेमो, तसेच आपली जी डिग्री आहे बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल किंवा दुसरी कुठली आपली डिग्री असेल ज्यावरती आपण B Ed C E T form भरला होता, तर त्या डिग्रीचे तिन्ही वर्षाचे मार्क्स मेमो, त्या त्या मार्क्स मेमोनंतर आपलं जर पी जी झालेलं असेल कंप्लीट पी जी, तर पी जीचे दोन्ही एकत्रित जो मार्क मेमो असतो तो किंवा फर्स्ट आणि सेकंड इयरचा मार्क मेमो, त्यानंतर दुसरी कुठली आपली डबल पी जी असेल किंवा इतर काही असेल तर त्या त्या त्याप्रमाणे आपल्याला मार्क्स मेमो काय करावे लागतात, जोडावे लागतात. त्यानंतर जे बंधू भगिनी कॅटेगरीमध्ये संवर्गामध्ये येतात तर नॉन क्रिमी लेअर ज्या घट ज्या घटकास आवश्यक आहे नॉन क्रिमी लेअर लागेल. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट ज्या संवर्गासाठी कास्ट व्हॅलिडिटी गरजेची असते त्या संवर्गासाठी कास्ट व्हॅलिडिटी, हे सर्व सर्टिफिकेट्स आपल्याला अपलोड करावे लागतील. त्यानंतर आपला फोटो व साईन आपण पूर्वीप्रमाणे जसं केलं होतं फॉर्म भरताना त्याप्रकारे आपल्याला ते अपलोड करावं लागतं. तर अपलोड रजिस्ट्रेशन जे आहे ज्याला आपण नावनोंदणी असं म्हणतो ते आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करून करावी लागते, ही बाब आपण लक्षात घ्या. त्यानंतर आपण जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्यासाठी अजून एक बाब असते ती म्हणजे डेट्स ऑफ ऑनलाईन स्क्रुटिनिटी. तर स्क्रुटिनिटी म्हणजेच पडताळणी किंवा तपासणी. तर सी ई टी सेल काय करतं, ज्यावेळेस आपले पूर्ण फॉर्म भरणं होतील म्हणजे त्यांनी दिलेली रजिस्ट्रेशनची डेट संपून जाईल, त्या डेटनंतर विद्यार्थी मित्रो आपले जे फॉर्म भरलेले आहेत तर त्याची तपासणी होते. म्हणजे आपले ऑल डॉक्युमेंट्स जे आहेत ओरिजिनल डॉक्युमेंट्स तर ते डॉक्युमेंट्स चेक केले जातात आणि हे चेक करणारं कॉम्प्युटर असतं, हे लक्षात घ्या. तर कॉम्प्युटर ज्यावेळेस डॉक्युमेंट्स चेक करतं, स्क्रुटिनिटी करतं, त्याची तपासणी करतं, त्यावेळेस आपण जे फोटो काढले आहेत डॉक्युमेंट्सचे ते क्लिअर असणं गरजेचं आहे. आणि ते फोटोमध्ये जर काही ब्लरनेस असेल, ते फोटो जर अंधुक असतील तर आपल्याला डिस्क्रिपेन्सी असा मेसेज तिथं आलेला पाहायला मिळतो. तर यासाठी आपण डॉक्युमेंट्स व्यवस्थित त्याचे फोटो घेणं गरजेचं आहे. ते फोटो आपल्या मोबाईलमध्ये अगोदर क्लिअर दिसतात का, सर्व पर्सेंटेज असतील, सर्व अंक असतील, ग्रेड असतील, ते आपल्याला दिसतात का, हे आपण त्या फोटोमध्ये तपासूनच आपली पडताळणी करून किंवा नंतर परत दुसरा फोटो घेऊन आपल्याला अपलोड करणं काय आहे, गरजेचं आहे. तर आता ई स्क्रुटिनिटी झाली म्हणजेच सी ई टी सेलची स्क्रुटिनिटी तपासणी झाली. त्या तपासणीनंतर येतो पुढचा टप्पा, तो म्हणजेच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. तर त्यानंतर आपली प्राथमिक यादी लागते.
त्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असं म्हणतो. तर ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपल्या कुठल्याही डॉक्युमेंट्समध्ये जर प्रॉब्लेम असेल, एखादा डॉक्युमेंट ब्लर असेल, ते ओळखू येत नसेल, तर त्या डॉक्युमेंटची स्क्रुटिनी जी झालेली आहे, तपासणी जी झाली आहे, तपासणीचा जोही रिझल्ट असेल तर तो आपल्याला ह्या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर ग्रॅव्हियन्सेस इन डॉक्युमेंट्स, तर पुढचा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. यामध्ये आपल्याला त्रुटी दुरुस्त करण्याचा कालावधी दिला जातो. एक लक्षात घ्या, हा जरी कालावधी दिला जात असला तर हा कालावधी फार मोठा नसतो, तो एक ते तीन दिवस, म्हणजे तीन दिवसाच्या आत आपल्याला कुठलीही जी त्रुटी असेल, मग जन्मतारीख आपली चुकली असेल, आपला फोटो क्लिअर नसेल किंवा अजून कुठली बाब असेल, एखादं डॉक्युमेंट आपलं क्लिअर दिसत नसेल तर त्या डॉक्युमेंटचं नाव तिथं येतं आणि ज्या डॉक्युमेंटचं तिथं नाव आलेलं आहे, डिस्क्रिपेन्सी म्हणून मॅसेज आलेला आहे, तर ते डॉक्युमेंट आपल्याला परत अपलोड करावं लागतं. आपल्याला जरी वाटलं फोटो चांगला आहे तरी तिथं जर डिस्क्रिपेन्सी आलं तर शंभर टक्के तो फोटो परत घ्या आणि परत अपलोड करा, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर आपल्याला डिस्क्रिपेन्सी ही दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण करावी लागते. म्हणजेच आपले जेही अंधुक डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट आपल्याला परत रिफिल करावे लागतात, परत त्याचे फोटो अपलोड करावे लागतात. ह्या सर्व बाबी फक्त ऑनलाईन पद्धतीने होतात, हे आपण बिलकुलही विसरू नये. कुठल्याही प्रकारचा टेक्स्ट मेसेज किंवा आपल्याला ईमेलसुद्धा ह्याचा येत नाही, फक्त लॉग इनमधून आपल्याला चेक करता येतं आपला फॉर्मचं काय चालू आहे किंवा स्क्रुटिनिटी जी आहे तिचं स्टेटस आपल्याला फक्त लॉग इनमध्ये चेक करता येतं. त्यानंतर आपली ज्यावेळेस आपण त्रुटी दुरुस्त करू, ती त्रुटी दुरुस्त झाली का नाही हे आपल्याला कधी कळतं तर फर्स्ट राऊंडची फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर. त्यानंतर लागते first round final merit list. तर ही मेरिट लिस्ट डिस्प्ले झाल्यानंतर आपल्याला आपण त्रुटी ज्या दुरुस्त केल्यात त्या पाहायला मिळतात. सुधारित त्रुटीची ही यादी असते आणि चुकून जर आपलं त्रुटी दुरुस्त करणं झालं नाही तर आपल्याला जशाच तसं आपलं नाव किंवा जशाच तशी जी आपली डिस्क्रिपेन्सी आहे ती तशीच पाहायला मिळते. ती आपण फुलफिल करणं अगोदरच गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. तर फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपले सर्व सर्व जे मार्क्स असतील ते कॅल्क्युलेट होतात. त्याप्रमाणे विद्यार्थी मित्रो, आता वेळ येते कॉलेज ऑप्शन निवडण्याची, ज्याला आपण ऑप्शन फॉर्म म्हणतो, कॉलेज फॉर्म म्हणतो. तर कॉलेज फॉर्म निवडण्याची ही काय आहे वेळ, तर ह्याचा पण कालावधी दिलेला असतो. त्या कालावधीमध्ये आपल्याला ऑप्शन द्यायचे असतात, टाकायचे असतात. एक लक्षात घ्या, ह्या ऑप्शन फॉर्ममधूनच आपला नंबर लागत असतो. म्हणजेच आपण आपल्याला जर पंच्याहत्तर मार्क असतील, आता पर्सेंटाईल आहे पंच्याहत्तर पर्सेंटाईल असेल आणि आपण एकच कॉलेज दिलं असेल आणि त्याचं पर्सेंटाईल जर त्या पंच्याहत्तरच्या वरती असेल तर आपला नंबर कोणत्याही कॉलेजला लागत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजेच आपल्याला जास्तीत जास्त ऑप्शन फिल करणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त कॉलेजचे नावं यादी देणं गरजेचं आहे. जितके तुम्ही जास्त यादीत नावं द्याल, तुमचं पर्सेंटाईल कितीही कमी असो, तुमचा नंबर लागण्याचे चान्सेस वाढतात. ही बाब आपण लक्षात घ्या.
तर ऑप्शन फॉर्म भरताना अनेक ऑप्शन देणं गरजेचं आहे. पर्सेंटेज आपलं कुठलंही असो, फक्त पर्सेंटेज जर जास्त असेल तर एक गोष्ट आपण करू शकतो, आपल्या आवडीचे कॉलेजेस सुरुवातीला टाका, त्यानंतर दूरचे किंवा त्या त्याप्रमाणे कॉलेजची निवड करून आपण ते फुलफिल करावे. त्यानंतर पुढचा जो टप्पा आहे अलोकेशन ऑफ राऊंड फर्स्ट. खऱ्या अर्थाने राऊंड इथे सुरू होतो. रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन असेल, ई स्क्रुटिनिटी असेल, ग्रॅव्हन्सेस असतील, तर ह्या सर्व बाबी ज्या आहेत त्याची पार्श्वभूमी आहे, बॅकग्राऊंड आहे. तर खरी हे जे आहे खरा राऊंड जो आहे विद्यार्थी मित्रो तो नंतर अलॉट होतो, त्याला आपण अलोकेशन ऑफ राऊंड असं म्हणतो. ह्याची पण डेट आपल्याला तिथे दिलेली असते, राऊंड कधी सुरू होणार आहे आणि हा ॲक्च्युअल राऊंड असतो जेथे आपल्याला सीट मिळते, हे लक्षात ठेवा. तर यामध्ये सीट ॲक्सेप्टन्स हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तर सीट ॲक्सेप्टन्समध्ये विद्यार्थी मित्रो आपल्याला जितके पर्सेंटेज मिळालेले आहेत त्यानुसार आपल्याला कॉलेज मिळत असते आणि कॉलेज फक्त बी एड सी ई टीचं जे पर्सेंटेज आहे, पर्संटाईल आहे, फक्त त्यावरच मिळतं, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजेच तुमचं पी जीचं, यू जीचं किंवा कुठलंही पर्सेंटेज तिथे काउंट होत नाही. फक्त यू जीचे जे मार्क्स आहेत, अंडर ग्रॅज्युएशन ज्याला आपण डिग्री म्हणतो, त्याच्या मार्क्समध्ये विद्यार्थी मित्रो मिनिमम लिमिट दी जी दिलेली आहे पन्नास टक्के व पंचावन्न टक्के, त्याखालच्या विद्यार्थ्यांना फक्त प्रवेश मिळत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्यानंतर डिग्रीचं पर्सेंटेज काउंट होत नाही, तर काउंट होतं आपल्या बी एड सी ई टीचं पर्सेंटेज पर्संटाईल, त्याप्रमाणे आपल्याला सीट काय होते मिळते. आणि सीट मिळाल्यानंतर अजून एक महत्त्वाचा टप्पा असतो, सीट मिळाला म्हणजे नंबर लागला अशातली बाब नाही, तर आपल्याला सीट अलॉट झाल्यानंतर आपल्या लॉग इनमध्ये आपल्याला मॅसेज येतो की सीट तुम्हाला अलॉट झाली आहे आणि तिथे एक टॅब असते सीट ॲक्सेप्टन्स. जर तुम्ही ती सीट ॲक्सेप्ट केली तरच तुम्हाला ती मिळते आणि दिलेल्या कालावधीत जर तुम्ही सीट ॲक्सेप्ट केली नाही तर सी ई टी सेल असं समजतं की तुम्हाला त्या सीटची गरज नाही किंवा तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं नाही, तर तुमचा तो त्या सीटवरचा क्लेम आपोआप निघून जातो, बार होतो. त्यानंतर सीट ॲक्सेप्टन्समध्ये पण आपल्याला तीन गोष्टी पाहायला मिळतात. पहिली म्हणजेच आपण जर एखाद्या कॉलेजला प्राधान्य दिलं आणि त्या कॉलेजला आपला नंबर लागला, परंतु नंतर आपल्याला जर वाटलं की ह्या कॉलेजपेक्षा एखादं दुसरं कॉलेज जर आपल्याला मिळालं, जवळचं कॉलेज किंवा कुठलाही क्रायटेरिया आपला जो असेल तो, त्या क्रायटेरियानुसार आपण बेटरमेंटसाठी ॲप्लाय करू शकतो. म्हणजे आपल्या लॉग इनमध्येच बेटरमेंट हा ऑप्शन असतो. म्हणजे आपल्याला सीट मिळालेली आहे, ऑलरेडी कुठल्या तरी कॉलेजला नंबर लागलेला आहे, पण ती सीट घ्यायची का नाही, तर आपण बेटरमेंट ह्या टॅबला जर क्लिक केलं तर विद्यार्थी मित्रो आपण ही सीट सोडून दुसऱ्या सीटसाठी काय करत असतो, तिथं आपला प्राधान्यक्रम देत असतो.
तर हा प्राधान्यक्रम देताना आपल्याला तीन पद्धतीने सीट ती ॲक्सेप्ट करता येते. एक तर आपण बेटरमेंट जर निवडलं तर यामध्ये काय होतं, आपली ही जी मिळालेली सीट आहे ती निघून जाते. म्हणजे आपण म्हटलं की ही सीट चांगली नाही, आम्हाला दुसरी सीट द्या, असा त्याचा अर्थ आहे बेटरमेंटचा. तर दुसरं जे कॉलेज निवडलेलं आहे मग आपल्या पर्सेंटेजनुसार त्याचा आपला नंबर लागायला पाहिजे. जर नंबर लागला नाही तर पहिल्या सीटवरचा आपला जो क्लेम आहे तो आपोआप निघून जातो. मग तो क्लेम निघून जाऊ नये यासाठी एक सी ई टी सेलनी तरतूद केलेली आहे. तर आपण अजून एक ऑप्शन असतो तिथं, तर बेटरमेंट प्लस फ्रीज सीट हा ऑप्शन आपल्याला दोन्ही एकत्र निवडायचा आहे. म्हणजे ही पण सीट राहू द्या, आमचा नंबर जर दुसरीकडे लागला नाही तर आमची ही फ्रीज फ्रीज केलेली सीट राहू द्या, गोठलेली सीट राहू द्या, असं जर आपण ऑप्शन निवडला तर आपल्याला काय करता येतं, दुसरीकडे जर आपला नंबर लागला नाही म्हणजे आपण दुसरा जो नवीन प्राधान्यक्रम जो देणार आहोत तिथं जर आपला नंबर लागला नाही तर आपली पहिली सीट जात नाही. म्हणजे आपल्याला बेटरमेंट प्लस फ्रीज हा ऑप्शन निवडायचा आहे आणि त्याप्रमाणे काय करायचं आहे, पुढील कार्यवाही करायची आहे. आणि ते झाल्यानंतर ज्यावेळेस आपण नवीन निवडलेली सीट किंवा हा राऊंड संपल्यानंतर पहिली जी सीट आहे तीच सीट ॲक्सेप्ट करायला आपल्याला कालावधी दिला जातो आणि त्यामध्ये मात्र आपल्याला ते सीट ॲक्सेप्ट करणं गरजेचं असतं. सीट ॲक्सेप्ट करताच अजून एक पुढची आपल्याला बाब पाहायला मिळते ती म्हणजेच सीक ॲडमिशन इन कॉलेज. हा आपल्या ॲडमिशनचा सी ई टी सेलचा एकमेव टप्पा आहे जो की ऑफलाईन आहे. तर आपल्याला त्या कॉलेजमध्ये जाऊन आपले सर्व डॉक्युमेंट्स म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स आपल्याला व्हेरीफाय करावे लागतात, ते कॉलेजला आपल्याला दाखवावे लागतात आणि त्यानंतर त्याचा एक बंच आपल्याला त्यांना झेरॉक्सचा द्यावा लागतो आणि तो दिल्यानंतर कॉलेजची जीही फीस असेल, मग गव्हर्मेंट कॉलेज असो, गव्हर्मेंट ॲडेड कॉलेज असो, नॉन गव्हर्मेंट असो, प्रायव्हेट कॉलेज असो किंवा कुठलंही कॉलेज असो, तर त्या कॉलेजची जी फीस असेल ती फीस आपल्याला परिपूर्ती करावी लागते, भरावी लागते. म्हणजे सगळ्यात अगोदर आपलं डॉ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे, सर्व डॉक्युमेंट क्लिअर असणं गरजेचं आहे. जे जे मार्क्स जे जे डॉक्युमेंट्स तुम्ही ते सांगितलेले आहेत म्हणजेच दहावी, बारावी आणि तिन्ही वर्षाचे marks memo, first year, second year, third year तुमची जी ही डिग्री असेल आणि त्यानंतर पी जी असेल तर पी जीचे मार्क्स व मार्क्स मेमो हे व्हेरीफाय केले जातात. त्यानुसार संवर्गानुसार, कास्टनुसार कास्ट सर्टिफिकेट, जे जे सर्टिफिकेट्स आपल्याला लागतात त्या त्या संवर्गानुसार सर्टिफिकेटची यादी वेगळी आहे हे लक्षात ठेवा. तर ते सर्टिफिकेट्स आपल्याला तिथे काय करावं लागतात, सादर करावे लागतात, दाखवावे लागतात. कुठलंही सर्टिफिकेट तिथे जर नसेल तर आपलं ॲडमिशन शंभर टक्के नाकारण्याचा अधिकार त्या ॲडमिशन कमिटीला असतो, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर आपल्याला ह्या सर्व परिपूर्ती करून त्या ॲडमिशन कमिटीसमोर आपले सर्व डॉक्युमेंट्स सादर करायचे आहेत, फीस भरायची आहे आणि काय करायचं आहे, आपलं ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे.
विद्यार्थी मित्रो, आपण कॉलेजमध्ये ॲडमिशन कन्फर्म केल्यानंतर तर ह्या ॲडमिशनलासुद्धा तीन दिवसांचा कालावधी असतो, हे लक्षात घ्या. आपण सीट ॲक्सेप्ट केल्यानंतर तिथे कालावधी ऑलरेडी अगोदरच नमूद केलेला असतो, कोणत्या तीन दिवसात जाऊन तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. सीट ॲक्सेप्टन्सनंतर आपल्याला तीन दिवसाचा जो कालावधी असतो त्यातल्या पहिल्याच दिवशी आपण तिथं जाणं गरजेचं आहे. नेहमी आपलं असतं की शेवटची डेट काय आहे. जर तुम्ही शेवटच्या डेटला आफ्टर फाईव्ह पी एम जर गेलात तर तुम्हाला तिथे पुन्हा काहीच करायची गरज नाही, ऑलरेडी तुमचं ॲडमिशन कॅन्सल झालेलं असतं, हे लक्षात घ्या. म्हणजेच काय आहे तर आपल्याला पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी जाऊन आपल्याला ऑफिस टाईममध्ये म्हणजे दहा ते पाच जो वेळ असतो तर त्या ऑफिस टाईममध्येच आपल्याला ॲडमिशन कंप्लीट करणं गरजेचं आहे. आणि आपण ॲडमिशन कंप्लीट केल्यानंतर त्याच दिवशी सी ई टी सेलला कॉलेज माहिती पुरवत असतो की ह्या सीटला ॲक्सेप्ट केलेलं गेलेलं आहे, ॲप्लिकेशन व्हेरीफाय झालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याला ॲडमिशन दिलं आहे. म्हणजेच ज्याला आपण व्हॅकन्सी असं म्हणतो. तर व्हॅकन्सी जी आहे विद्यार्थी मित्रो, सी ई टी सेलला त्या कॉलेजला दररोजच्या दररोज कळवणं हे कंपल्सरी असतं. त्यामुळे पाच नंतर आपले कुठलेही डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले जात नाहीत, आपल्याला पाच नंतर ॲडमिशन त्या त्या दिवशीसुद्धा मिळत नाही. म्हणजे पहिल्या दिवशी जरी तुम्ही पाच नंतर गेले तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी जावं लागतं, दुसऱ्या दिवशी पाच नंतर गेले तर तिसऱ्या दिवशी जावं लागतं आणि तिसऱ्या दिवशी पाच नंतर जायचं काम नाही आहे, हे आपण लक्षात घ्या. म्हणजेच आपण ऑफिस वेळ ऑफिस टाईममध्ये जाणं गरजेचं आहे आणि ॲडमिशन काय करणं गरजेचं आहे, सीक करणं आहे गरजेचं आहे, घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपला जो फर्स्ट राऊंड असतो तो फर्स्ट राऊंड आपल्याला इथे संपलेला पाहायला भेटतो. आता फर्स्ट राऊंड संपला आहे आणि फर्स्ट राऊंडमध्ये जर आपल्याला सीट मिळाली नाही तर मग काय, तर विद्यार्थी मित्रो, फर्स्ट राऊंडमध्ये सीट अलॉट न झाल्यास, सीट आपल्या मेरिटनुसार न मिळाल्यास किंवा आपण एकदम कमी प्रिफर प्रिफरन्सेस दिलेले आहेत, प्राधान्यक्रम एकदम कमी दिलेले आहेत आणि त्या सगळ्या कॉलेजचं मेरिट जर हाय असेल तर आपल्याला सीट मिळणार नाही, जागा मिळणार नाही. आणि ती जागा जर मिळाली नाही तर आपण आपोआप काय होतो, दुसऱ्या राऊंडमध्ये आपण प्रमोट होतो. परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला हीच प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्याचा शेड्यूलही अगोदरच ठरलेला असतो आणि त्या शेड्यूलमध्ये परत आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं, नावनोंदणी तसेच सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला काय करावे लागतात, अपलोड करावे लागतात. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर त्याची ई स्क्रुटिनिटी होते. ई स्क्रुटिनिटी झाल्यानंतर grievances, provisional merit list, final merit list ह्या सर्व बाबी आपल्याला तिथे आलेल्या पाहायला मिळतात आणि त्यानुसारच आपलं ॲडमिशन प्रमोट झालेलं पाहायला मिळतं. त्याला आपण म्हणू राऊंड सेकंड. तर राऊंड सेकंडनंतर जर काही जागा राहिल्याच म्हणजे शिल्लक राहिल्या, व्हॅकंट राहिल्या, तर ह्या व्हॅकंट राहिल्या जागा आपोआप पुढच्या राऊंडमध्ये प्रमोट होतात, तो म्हणजेच राऊंड थर्ड. तर ह्या राऊंड थर्डला आपण इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणजेच संस्था पातळीवरील फेरी असं म्हणत असतो. तर विद्यार्थी मित्रो, यामध्येही आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळते, संस्था पातळीवरील फेरी, कॉलेज लेवलची फेरी म्हणजेच कॉलेजमध्येच त्याचे ॲडमिशन होतील असं आपल्याला वाटू नये. तर ॲडमिशन हे पूर्णपणे ऑनलाईनच होतात. कॉलेज जरी आपल्या कॉलनीमध्ये असलं, गल्लीमध्ये असलं, गावात असलं तरी आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच ॲडमिशन घ्यावं लागतं. त्या कॉलेजमध्ये तिसऱ्या राऊंडसाठी सांगतोय मी, थर्ड राऊंड ज्याला आपण इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणतो, तर त्या त्या कॉलेजला भेट देऊनसुद्धा आपण तिथे ॲडमिशन करू शकतो. तसेच ॲडमिशन करू शकतो म्हणजे प्रक्रिया हीच आहे, ऑनलाईन प्रक्रियेनेच आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं, ई स्क्रुटिनिटी त्या सर्व बाबी करून घ्याव्या लागतात आणि त्या कॉलेजच्या मेरिटमध्ये जर आपण बसलो तर आपल्याला सीट ॲक्सेप्ट करून नंतर आपल्याला त्या कॉलेजला ॲडमिशन घेता येतं. म्हणजे कुठल्याही कॉलेजला ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जर घ्यायचं असेल, सी ई टी सेल अंतर्गत ते कॉलेज येत असेल तर B Ed C E टीशिवाय तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजेच B Ed C E T हा बी एडसाठी एकमेव मार्ग आहे, पर्याय आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तसेच विद्यार्थी मित्रो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण स्क्रीनवरती पाहू शकता सेंट्रलायझेशन म्हणजेच सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, ज्याला आपण कॅप असं म्हणतो. Tentative schedule for B Ed course academic year two thousand twenty three twenty four. विद्यार्थी मित्रो, आपण नमुन्यासाठी मॉडेल म्हणून हा मागील जो शेड्यूल आहे, कॅप शेड्यूल आहे, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसचा जो बी एडचा शेड्यूल आहे तो पाहत आहोत. लक्षात घ्या, हा शेड्यूल आपण फक्त नमुना म्हणून पाहत आहोत. आपला शेड्यूल अजून अलॉट होणं बाकी आहे, येणं बाकी आहे. ज्या दिवशी आपला शेड्यूल अलॉट होईल तर टेबलमध्ये आपल्याला ती माहिती दिली जाईल. पहिला कॉलम सिरियल नंबर, दुसरा कॉलम आपल्याला कुठली कृती करायची आहे ज्याला आपण डिटेल्स असं म्हणतो, आणि त्यानंतर डेट्स. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. Candidate registration for Maharashtra state, M S म्हणजे Maharashtra state, O M S म्हणजेच out out of Maharashtra state. जे विद्यार्थी महाराष्ट्राच्या बाहेर आहेत त्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, सी ई टी दिली असेल त्या विद्यार्थ्यासाठी इथं अशा प्रकारचे आपल्याला काय दिलेली पाहायला भेटते, सूचना दिलेली पाहायला भेटते. म्हणजे त्यांचं रजिस्ट्रेशन कधी सुरू होतील तर इथं डेट सांगितलेले आहेत तीस सहा म्हणजे तीस जून दोन हजार तेवीस. गेल्या वर्षीचा हा शेड्यूल असल्यामुळं पाठीमागच्या डेट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर तेवीस आठ दोन हजार तेवीस तर एक मोठा कालावधी इथे दिलेला आहे. विद्यार्थी मित्रो, याप्रमाणे आपल्या ॲडमिशन्सला काय आहे, एक रजिस्ट्रेशनचा मोठा कालावधी दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर candidate registration for N R I, O C I विविध इथं कॅटेगरीज दिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रो, भारताबाहेरूनही काही विद्यार्थ्यांनी जर अप्लाय केलं असेल तर त्या विद्यार्थ्यासाठीची ही डेट आहे. तर त्याप्रकारे त्यानंतर दुसरी जी कृती आपल्याला आहे ती म्हणजे e scrutiny of uploaded documents and field in application form by e verification team. तर ही जी टीम आहे तिला आपला ज्या दिवशीपासून आपलं रजिस्ट्रेशन सुरू झालं तर आपण पाहू शकता डेट्स इथे सेम आहेत. तर आपलं रजिस्ट्रेशन सुरू झालं की सी ई टी सेलसुद्धा काय करतं, त्या रजिस्ट्रेशनचं व्हेरिफिकेशन करायला सुरुवात करतं. म्हणजे आपले जसे जसे फॉर्म जातात सी ई टी सेल तसं तसं त्याला काय करतं, व्हेरीफाय करतं, चेक करतं. आणि चेक केल्यानंतर विद्यार्थी मित्रो त्याला डॉक्युमेंट्समध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील तर इथं परत आपल्याला एक बाब दिलेली पाहायला मिळते, display display of alphabetical list for round first, ज्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असं म्हणतो, ती लिस्ट काय होते आपल्याला पब्लिश झालेली पाहायला भेटते. तर त्या लिस्टसाठी एक डेट दिलेली असते. आता लक्षात घ्या, इथे लास्ट डेट जी आहे ते आपल्याला तेवीस आठ दोन हजार तेवीस पाहायला मिळते रजिस्ट्रेशनची लास्ट डेट. आणि इथं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती आपल्याला रजिस्ट्रेशनची लास्ट डेट संपण्याच्या अगोदरच आलेली पाहायला मिळते. सर्व डेट्स आपण व्यवस्थित लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कोणत्या डेटला काय काम करायचं आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. मग रजिस्ट्रेशनची डेट सगळ्यात शेवटची कोणती, त्या दिवशी आपण रजिस्ट्रेशन करू असंही करायचं नाही. सुरुवातीलाच रजिस्ट्रेशन करून घ्यायचं, जेणेकरून कधीकधी शेवटच्या डेटला लास्ट डेटला आपल्याला नेटवर्क प्रॉब्लेम आलेला पाहायला भेटतो. साईट जाम चालणे किंवा नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असणे ह्या बाबीमुळे आपल्याला रजिस्ट्रेशनला अडथळा येऊ शकतो. तो टाळण्यासाठी आपण विहित कालावधीच्या सुरुवातीच्या वेळेतच काय करणं गरजेचं आहे, सगळ्या प्रक्रिया करणं गरजेचं आहे. अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट इथे काय होईल, अलॉट होईल. आणि त्यानंतर resolving grievances related to alphabetical list candidate to edit the application form, आपल्याला इथे ॲप्लिकेशन फॉर्म एडिट करण्याचा चान्स दिला जाईल. आपले हां अजून एक आहे, तर विद्यार्थी मित्रो आपल्याला काय करावं लागतं, आपण जर डेट आपली डेट ऑफ बर्थ जर चुकली असेल टाकण्यामध्ये तर आपल्याला तोंडी सांगता येत नाही की माझी डेट ऑफ बर्थ वेगळी आहे किंवा ही नाही, तर आपल्याला डॉक्युमेंट किंवा प्रूफ त्यासाठी ॲड करावे लागतात. त्यांनी तिथे सांगितलेलं असतं की कुठल्या घटकासाठी तुम्हाला कुठला प्रूफ द्यायचा आहे, डॉक्युमेंट द्यायचा आहे, ते आपण त्याप्रमाणे काय करायचं, if required we have upload, आपल्याला तशा प्रकारचं डॉक्युमेंट काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. आता इथं त्रुटी दुरुस्त करायला किती कालावधी दिला आहे आपण पाहू शकता, सत्तावीस आठ दोन हजार तेवीस ते एकोणतीस आठ दोन हजार तेवीस, म्हणजे तीनच दिवस दिलेले आहेत. म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ह्या तीन दिवसामध्ये आपल्याला ज्या त्रुटी असतील त्या दुरुस्त करायच्या आहेत आणि त्याप्रमाणे आपली कारवाई पुढे झालेली पाहायला भेटेल. आता ह्या त्रुटी दुरुस्त केल्यानंतर डायरेक्ट आपली काय होते, publication of final merit list for round first. तर इथं डेट दिलेली आहे, ही जुनी डेट आहे. आपल्या नवीन शेड्यूलनुसार आपण त्या त्याप्रमाणे डेट्स लक्षात ठेवायचे आहेत, नोट करायचे आहेत. कॉलेज ऑप्शन ही फायनल मेरिट लिस्ट एकदा अलॉट झाली की आपल्याला आपल्या नावामध्ये किंवा कुठलाही बदल जो असेल, त्रुटी जर राहून गेली असेल तर ती तशाला तशीच पुढं जाते, हेही लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ऑप्शन फॉर्म फिल कसा करायचा आहे ते आपण आत्ताच पाहिलं होतं. त्या प्रकारे तो काय होतो, ऑप्शन फॉर्मसाठी आपल्याला कालावधी इथे दिलेला पाहायला मिळतो. तो कालावधी आपण पाहू शकता अकरा नऊ ते चौदा नऊ, म्हणजे जवळपास पाच दिवस आपल्याला इथे दिलेले आहेत आणि त्या दिवसामध्येच आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ऑप्शन फॉर्म भरायचा राहून गेल्यास सी ई टी सेलला असं भाकीत होतं की ह्या विद्यार्थ्याला ॲडमिशन घेण्याची इच्छा नाही किंवा आपण ऑप्शन फॉर्म जर भरला नाही तर आपल्याला ह्या राऊंडमधून आपण बाहेर पडतो, हे लक्षात घ्या. त्या त्या टप्प्यावर तुम्ही ऑनलाईन अपडेट राहिला नाही तर त्या टप्प्यामधून आपण बाहेर पडता. परंतु त्या टप्प्यातून जरी तुम्ही बाहेर पडला तर पुन्हा सेकंड राऊंड ज्यावेळेस चालू होईल तर सेकंड राऊंडच्या रजिस्ट्रेशनच्या वेळेस तुम्ही नक्कीच परत इन होऊ शकता, आत येऊ शकता, हे आपण लक्षात घ्या. आता परत एक इथं सूचना त्यांनी हायलाईट केलेली आहे, candidate registration for unregistered C E T qualified candidates for round third and institute level round. आता एक लक्षात घ्या, तुम्हाला मार्क्स भरपूर मिळाले आहेत, पर्सेंटाईल भरपूर मिळाला आहे. जर तुम्हाला नाईंटी एट पर्सेंटाईल मिळालेलं असेल, विद्यार्थी मित्रो एक लक्षात घ्या, नाईंटी एट जरी पर्सेंटाईल असेल आणि तुम्ही फर्स्ट राऊंडला रजिस्ट्रेशनच केलं नाही आणि सेकंड राऊंडलाही केलं नाही तर आपल्याला एक चान्स मिळतो, ज्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करायचा चान्स दिलेला इथे आपल्याला पाहायला मिळतो. तर त्या चान्सची वाट पाहू नका, कारण तुमचं त्या त्या अगोदर तुमचा राऊंड फर्स्ट, राऊंड सेकंड हा पूर्णपणे संपलेला असेल. म्हणजे हे दोन राऊंडमध्ये मॅक्झिमम कॉलेजच्या जागा आपल्याला पाहायला मिळतात, त्या भरलेल्या आपल्याला दोन राऊंडमध्ये पाहायला मिळतात. ह्या दोन राऊंडमध्ये जर तुम्ही सामील नाही झाले आणि तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडमध्ये जर सामील व्हायचं म्हटलं तर जागा एकदम कमी असतात. तसेच आपल्याला विविध अडचणी म्हणजेच अडथळे आपल्या मेरिटनुसार सुद्धा येऊ शकतात. मेरिट कमी असेल तर आपला नंबर न लागण्याचे पण आपल्याला चान्सेस पाहायला मिळतात. म्हणजे ज्यावेळेस जागेचा मॉब आहे, भरपूर जागा आहेत, त्याच वेळेस आपण अप्लाय करणं गरजेचं आहे. म्हणजेच राऊंड फर्स्टपासून आपण अप्लाय करा, त्यानुसार आपण कार्यवाही करा. तर अशा प्रकारे आपला जो कॅप राऊंड आहे फर्स्ट, सेकंड, आपल्याला इथं थर्ड राऊंडसुद्धा झालेला पाहायला मिळतो आहे. त्या थर्ड राऊंडनंतर परत इन्स्टिट्यूट लेवल राऊंड फॉर आता इथं ए कॅप राऊंड असा आलेला आहे किंवा ए कॅप सीट्स, म्हणजे अजून एक डबल राऊंड इथं झालेला आहे, ज्याला आपण काय म्हणत असतो ॲसिस्टंट कॅप राऊंड. तर म्हणजे हा काय आहे तर इन्स्टिट्यूट लेवल राऊंडचा पुढचा एक राऊंड म्हणजे उर्वरित जागेसाठी झालेला राऊंड आपल्याला पाहायला मिळतो. परंतु लक्षात घ्या, ए कॅप राऊंड कधी होईल, जागा शिल्लक असतील तरच. जागा जर शिल्लक नसतील तर ए कॅप राऊंड होत नाही. किंवा पहिल्याच राऊंडमध्ये तसं जनरली आत्तापर्यंत झालेलं नाही आहे, पहिल्याच राऊंडमध्ये जर सर्व जागा भरल्या गेल्या तर दुसरा राऊंड होण्याची गरज नाही किंवा कुठलाच राऊंड होण्याची गरज नाही, हेही लक्षात घ्या. त्याप्रमाणे मग विद्यार्थ्याचा ओढा कसा आहे, कसे विद्यार्थी ॲडमिशन सीक करतायत, घेतायत, यानुसारही त्या बाबी आपल्याला अवलंबून असलेल्या पाहायला मिळतात. अशा प्रकारे आपला जो कॅप राऊंड आहे तो संपन्न होतो. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच बी एडच्या ॲडमिशन संदर्भात कुठलीही आपली शंका कुशंका असेल नक्कीच आम्हाला आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. विद्यार्थी मित्रो, लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.